सोबत जुळले पाहिजे. योगेशची ओळख आणि आपण सर्व त्याच्या कार्यकर्त्यांची ओळख आपल्या कामगिरीमुळे झाली. मी महिलांना खाली विनंती करेल पाच दहा मिनिटं आपसात बोलू नये. ते केल्यानंतर आपण समाजासाठी तरी काय केलं पाहिजे, मित्रांसाठी काय केलं पाहिजे, गावकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, शेजारसाठी काहीतरी केलं पाहिजे, शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि योगेशनी तो पाऊल उचलला. आता ते शिवसेनामध्ये होते. मला तुम्ही विचारलं तर कधी ह्या गटात ना आम्हाला तोडायचं आहे फोडायचं ही भावना कधी नव्हती. आमचं एक मात्र भावना आहे की भारतीय जनता पक्षाचं संघटन मजबूत व्हावं आणि त्यासाठी कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही पक्षात असेल तर तो सोबत आला की अजून पक्ष मजबूत होईल, हीच आमची भावना असते. म्हणून आपण सर्वांचं आम्ही स्वागत करतो की अजून आपल्या माध्यमातून पक्ष हे मजबूत होणार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष काम करतो. नरेंद्र मोदी साहेबांनी आपला खाली देशात नाही तर जगात या पक्षाच्या नावाची उंची वाढवली. आज देशातला नाही तर जगातला सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आपण सर्वजण जे जुळले त्यांना अभिमानच वाटेल की आपण आज भारतीय जनता पक्षात सदस्य झालो. या एकशे चाळीस कोटीमध्ये अठरा कोटी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता आहेत आपल्या माहितीसाठी, अठरा कोटी. या मीरा भाईंदरमध्ये एक लाख सत्तर हजार भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता आणि सदस्य आहेत. ऑनलाईन मेंबरशिप आम्ही घेतली, एक लाख सत्तर हजार. एवढा कुठल्याही पक्षाचा कधी नसतात. आणि फक्त भारत यासाठी की नरेंद्र मोदीजी देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये शहरांनी सुद्धा प्रगती केली, राज्यांनी सुद्धा प्रगती केली, देशाने सुद्धा प्रगती केली. आणि मोदी साहेबांचा आणि भारतीय जनता पक्षाचा एकच विचार आहे. मोदी साहेबांनी ज्यावेळी हातात झाडू उचललं लोक हसायला लागले, हा काही काम आहे काय? परंतु आज प्रत्येक माणूस हा बोलतो स्वच्छ भारत, स्वच्छ मीरा भाईंदर. आणि आज सांगायला अभिमान वाटते की आपल्या माहितीसाठी त्यांना माहित नाही त्यांना, या देशामध्ये ड वर्ग नगरपालिकामध्ये सर्वात प्रथम देशात बोलतोय, प्रथम मीरा भाईंदर महानगरपालिका ही स्वच्छतामध्ये आली देशात, आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पुरस्कार दिला गेला. ही आपल्यामध्ये जागरूकता कोणी आणली तर नरेंद्र मोदी साहेबांनी. त्यांनी सांगितलं घर घर शौचालय. त्या लोकांनी बोलला हा काय पंतप्रधानाचं काम आहे का? पण त्यांना सामान्य व्यक्तीची पीडा माहीत होती. जास्त आता शौचालय बांधण्याचं काम केलं. जनधन योजना, प्रत्येक सामान्य कुटुंबाचा पहिला बँकेत खाता खोलला, पाच हजार भरा, दहा हजार भरा, शून्य म्हणजे झिरो बॅलन्सवर खाता उघडण्याचं काम कोणी केलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. या गोरगरिबांना लोन पाहिजे असेल, कर्ज पाहिजे असेल तर गॅरंटर आणा, कागद आणा, इन्कम आणा, परंतु सामान्य व्यक्तीला फेरीवाले असतील दहा हजार पासून पहिल्या टप्प्यात पन्नास हजार, कुठलाही गॅरंटर नाही, काही नाही, अशा प्रकारचं सामान्य व्यक्तीला मजबूत करण्यासाठी कर्ज देण्याला सुरुवात केली. आता पहिला कर्ज घ्यायला गेलो की हे कागद ते कागद, कारण देशाचे पण सामान्य कुटुंबांसाठी काम करण्याचा प्रयत्न. आणि त्यांचं स्वप्न आहे या देशाचा प्रत्येक व्यक्तीकडे एक घर तर असलंच पाहिजे. त्यांनी रस्त्यावर आता कामा नये आणि ते करोडो घर एका दिवसात आपण देश बदलू शकत नाही, पण आतापर्यंत कितीतरी कोटी घरं या देशामध्ये त्यांनी सामान्य कुटुंबाला दिली ज्यांच्याकडे घरं नव्हती. आणि त्यांचं स्वप्न आहे की सर्वांकडे ही पक्की घरं असलीच पाहिजे, येणाऱ्या पिढीला सगळे सुखसुविधा भेटलेच पाहिजे, त्या दिशेने ते काम करतात. आणि सामान्य व्यक्तीला स्किल डेव्हलपमेंट म्हणजे उदाहरण की माणसाकडे हुनर असते परंतु त्याला नोकरी मिळत नाही कारण सर्टिफिकेट नाही, शिकलेलं नाही, म्हणून त्यांनी स्किल डेव्हलपमेंट काढलं आणि त्या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तुम्हाला एक रेकग्नायझेशन, एक ओळख निर्माण झाली. जे कामं दोनशे रुपयात व्हायचे त्याला आता दोन हजार भेटायला लागले काम केली म्हणून. अशा अनेक कामं केली म्हणून हा भारतीय जनता पक्ष देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. ह्या देशात जास्तीत जास्त प्रत्येक जिल्ह्यात एक मेडिकल कॉलेज असावं हे त्यांनी घेतलं. आपण आज बघा आयुष्मान भारत, आयुष्मान भारत कारण की उपचारांनी कोणी वंचित राहू नये. पहिला आपल्याकडे काय होतं, सरकारी हॉस्पिटल आहे, त्यानंतर पुढचं काय चांगलं उपचार कुठे होत नव्हतं. मोदी साहेबांनी काढलं पाच लाख पर्यंत आयुष्मान महात्मा ज्योतिबा फुले, तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, कुठे जा, पाच लाख पर्यंत इलाज ते मोफत करणार. ही योजना कोणी आणली असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. जास्त जास्त हॉस्पिटल बांधले पाहिजे या शहरामध्ये असू द्या की देशात असू द्या, जास्त जास्त शिक्षण क्षेत्रात काम केलं पाहिजे. म्हणजे सामान्य ते सामान्य व्यक्तीची गरजा त्यांनी ओळखली आणि भारतीय जनता पक्षाने ओळखली. या शहरामध्ये पण ज्यावेळी भाजप आली त्यावेळी आपण बघा मेट्रो असेल, सिमेंट रोड असेल, हे सगळ्या कामं आम्ही केली. मी जास्त लांब जात नाही, हा पेणकरपाडाचा मैदान गार्डन जे आता आपण केलं हे कोणीतरी कब्जा करून बसले होते, पण त्याला हे जमीन गाववाला, कारण की गार्डन कोण उपयोग करणार आहे, गाववालेच उपयोग करणार आहे. आम्हाला तिकडे आता मंगल कार्यालय सुद्धा बांधायचं सभागृह लवकरच आम्ही बांधू आल्यानंतर, कारण की सामान्य कुटुंबाला सगळं वास्तू याच ठिकाणी भेटली पाहिजे. तो गार्डन सुद्धा आम्ही तुम्हाला परत दिलं. उदाहरण संजय वर्तक नेहमी चिंतित असतात, साहेब आमचं मैदानाचा काय होईल, मैदानाचा काय होईल. पण नक्की आपल्याला सांगतो, जिथपर्यंत भारतीय जनता पक्ष आहे तुम्हाला चिंता करायची गरज नाही, मैदान होणार म्हणजे होणार म्हणजे होणारच. आता ते शमशानभूमी ते वगळू द्या की नाही वगळू द्या, आम्ही आमचं मैदान करून टाकलं. म्हणजे थोडक्यात तो नक्कीच आपण भारतीय जनता सत्य आल्यानंतर ते आरक्षण रद्द होईल आणि मैदानच होईल, परंतु आम्ही मैदान सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केली. अशा अनेक छोटे छोट्या गरजा आपल्या आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला. हे तर मधल्या काळात पाच वर्ष मी नव्हतो, नाहीतर मला पेणकरपाडा जायला खूप कठीण होतं. ती छोटीशी गली, आम्हाला हा रस्ता कनेक्ट करायचा होता हा समोरून असं त्या पेणकरपाडाला, म्हणजे आपल्याला माहिती आहे हा रस्ता आम्ही दोन्ही साईडला गटर सुद्धा बांधलेली, रस्ताच करायचा होता, पण योगायोगाने निवडणूकमध्ये पराभव झाला आणि तो रस्ता रखडला. हे रस्ते पहिला कसे होते आपल्याला आठवण असेल की नाही माहित नाही. हा रस्ता तर कधीच नव्हता इकडे भक्तिवेदांकडे जाणारा, तो रस्ता आम्ही केला. हा रस्ता आम्ही मोठा केला, सगळे फॅक्टरी कमी केली की गावामध्ये गर्दी होता कामा नये, बस यायला पाहिजे, जायला पाहिजे, हाही रस्ता आम्हाला करायचा होता. अनेक रस्त्याचे आम्ही निर्माण केलं. हा भारतीय जनता पक्षाचे विकासाचं काम. नरेंद्र मोदी साहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, हे जातीपातीचं राजकारणामध्ये त्यांची ओळख झाली नाही. त्यांची ओळख फक्त विकासमुळे झाली की नरेंद्र मोदी साहेब आहे तर या देशाची प्रगती होईल, हीच त्यांची ओळख आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आहे तर राज्य आगे महाराष्ट्र आपला पुढे जाईल, ही त्यांची ओळख झाली. मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्ष असेल तर हे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते असू द्या, सगळे असू द्या, आम्हाला चोवीस तास पाणी द्यायचं होतं. हे आम्ही पाच वर्ष नव्हतं म्हणून हे सगळं रखडलं. पण आता याच वर्षी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आम्ही हे पूर्ण प्रयत्न करतो की तुम्हाला चोवीस तास पाणी, जे स्वप्न आपण पन्नास वर्ष अगोदर बघितलं होतं ते भारतीय जनता पक्ष पूर्ण करायला निघाले. अशा अनेक कामी भारतीय जनता पक्षाने जातीपातीचं कधी राजकारणच केलं नाही. अभिमानच आहे मराठी भाषेवर, अभिमानच आहे मराठी माणसांवर, अभिमानच आहे महाराष्ट्राचा. मला तर एवढं काय दिलं महाराष्ट्र आणि मराठी माणसाने, यापेक्षा जास्त काय पाहिजे? मी तर मराठी नाही, अमराठी असून सुद्धा, पण मराठी माणसाने नेहमीच कधी भेदभाव केला नाही. पण काही लोक राजकारणासाठी भाषेचा आणि जातीवादचा उपयोग करतात आणि आपल्याला विभाजन करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना बळी पडू नये. प्रत्येक माणूस जो महाराष्ट्रामध्ये तो अभिमानानेच सांगतो की मी महाराष्ट्रात राहतो. मी सुद्धा छाती ठोकून सांगतो की मी मुंबईचा आहे, मी महाराष्ट्राचा, मी मीरा भाईंदरचा आहे. अभिमानच वाटतो. आणि देण्यामध्ये सुद्धा इकडे बरेचसे आगरी समाजाचे लोक असतीलच, कारण हा गाव आगरी कोळींचं गाव, गावातनं शहर निर्माण झालं. पहिल्यांदा निवडणूक झाली त्यावेळी मला वाटतं पंचावन्न के पन्नास नगरसेवक होते. तुम्हाला काही आठवते का किती होते? पंचावन्न के पन्नास. त्या पंच एका मिनिटाने गणित जरा पंचावन्न होते, पन्नास मधला अठ्ठेचाळीस नगरसेवक हे मराठी आणि आगरी निवडून आले. तरी ते सांगायचं तरी ते आगरी समाजाला न्याय देऊ शकले नाही. अनेक लोकांनी भाषणं केली, आम्ही भवन बांधू, जागा देऊ, आगरीत काही दिलं नाही. परंतु ज्यावेळी भारतीय जनता पक्ष सत्तेत आली, आल्यानंतर दोन वर्षात आम्ही आगरी भवनला दीड एकर जागा दिली. हे तेही करू शकले असते.
मी काही नावं सन्मानित नाव, तुलसीदास म्हात्रे होते, प्रफुल्ल पाटील साहेब होते, सगळे एक एक दिग्गज नेते होते या ठिकाणी, परंतु कोणी करू शकलं नाही. हा भारतीय जनता, कारण भारतीय जनता पक्षाला माहित आहे विकास कसा करायचा आणि कामं कशी करायची, भाषण नाही करत. परंतु काही लोकांनी त्याचाही दुरुपयोग केला. बायकोही नगरसेवक पाहिजे, एक भाऊ नगरसेवक पाहिजे, आई नगरसेवक पाहिजे, तिसरा भाऊही नगरसेवक पाहिजे. अशा प्रकारचं राजकारणामध्ये काही होत नाही, कारण शेवटी नगरसेवक मग चार निवडून येतात, काम एकच करतो, तीन घरी बसलेले असतात. त्या लोकांनी या शहरामध्ये नुसतं नुसतं कुल लावायचंच काम केलं, बाकी काही केलंच नाही आपल्या स्थानिक नगरसेवकांनी तिकडचे. आज जेवढे आरक्षण आहे सगळे आरक्षण बळकून बसलेले, या गावातला विकासच होऊ दिसतोय. पाणी तर टँकर, ती कुठली कुठला तलाव आहे आपला बघतोय सालकरी, त्याच्यामध्ये पाणी सुकून जातं. कारण एवढं टँकरने पाणी काढतात, एवढं काढ काढतात की त्याने ते जमिनीला सुद्धा सोडलं नाही. आपलं टँकरचा धंदा चालवायला अख्खा तलावाची वाट लावते, पर्यावरणाची वाट लावून टाकतात. हे आता भविष्यात आपल्याला थांबवण्यासाठी यावेळी तुम्हाला चारही नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून द्यावे लागेल. आमची कामाची पद्धत वेगळी आहे. तुम्हाला माहित आहे की नाही माहित मला नाही. रुक्मणी माई विठ्ठल रुक्मणी नाईचा ट्रस्ट होता, माहित आहे का? त्या ट्रस्ट मध्ये आमच्या इकडच्या नगरसेवकांनी स्वतःच्या नावाचाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली, माणूस मेल्यानंतर स्वतःच्याच नावावर जागा विकत घेतली. ह्या रुक्मणी बाई ट्रस्ट हा गावातला होता, त्या ठिकाणी त्यांनी बिल्डिंगचं काम चालू केलं. हे कधीतरी हिशोब विचारा. म्हणजे त्यांनी ट्रस्टला सुद्धा सोडलं नाही. ज्या या गावातले जुने गावकरी असतील त्या लोकांनी भविष्यात या गावाचं, या गावकरींचं काहीतरी भला व्हावं म्हणून रुक्माई विठ्ठल नावाचं ट्रस्ट निर्माण केलं आणि ट्रस्ट मध्ये जागा घेतली. या लोकांनी, माझा बाप सुद्धा त्यामध्ये ट्रस्टी आहे, म्हणून ते पाच लोकांना मयत दाखवलं आणि स्वतःच्या बापाची जागा केली आणि स्वतःच विकत घेतली आणि बिल्डिंग बांधायला निघाले. यांना कधीतरी हिशोब विचारणार की नाही? आणि हे मी जे सांगतोय ना ते शंभर टक्के सत्य सांगतो, मी कधी खोटं बोलतच नाही. आम्ही हिशोब विचारणारच येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टींचा, परंतु तुम्हाला सुद्धा जागरूक व्हावं लागेल. काही लोक आपलं मग टँकरचा धंदा असेल, जमिनीचा असेल, आरक्षण दाबण्यात जागा असेल, यासाठी प्रयत्न करतात, त्यांना धडा शिकवलंच पाहिजे. आज योगेश पाटील आपल्यासोबत जुळलेले, मला अभिमानच वाटतो, कारण की तो समाजसेवा पण कार्यकर्ता सुद्धा चांगला आहे, परंतु व्यक्ती सुद्धा चांगला आहे आणि धडपड करणारा मुलगा आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की भविष्यात योगेश पाटील आपले सर्व युवा साथींबरोबर काहीतरी वेगळं करून दाखवतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
आणि मी सुद्धा त्यांचं सगळं सहकार्यांना आश्वासित करतो की योगेश पाटील, तुम्ही आम्हाला सुपूत केलाय, आम्ही तुम्हाला व्याजासकट परत देऊ, एवढंच मी सांगेन. परत तर देणार नाही, खाली व्याजच देणार. म्हणजे योगेशजी केलेले निर्णय ह्याचा कुठला ना कुठला रूपी या सर्वांचं भलं व्हावं यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आणि हेच काम आम्ही करत राहणार. मी परत आपण सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये जोडण्याचा निर्णय घेतला आणि हा पक्ष अभिमानाचा, आपण अभिमानाने सांगू शकतो मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे ज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे आणि देशात नाही तर जगात तुम्ही सांगू शकता, बाकी जगात दुसरा कुठल्याही पक्षाचं नाव घेऊ शकत नाही, कारण ओळखतच नाही कोणी. पण मोदी साहेबांना सगळे ओळखतात, भाजपला सगळे ओळखतात. तर परत एकदा मी जिल्हा अध्यक्ष साहेबांचं सुद्धा अभिनंदन करतो की चांगली टीम आपल्याला भेटलेली आहे आणि सर्व आमचे स्थानिक नगरसेवक कार्यकर्ता ह्यांचं सुद्धा आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो की आपण चांगली टीम जुळवली आहे आणि मला संपूर्ण विश्वास आहे की ह्यावेळी सोळा नंबर जिंकल्याशिवाय आपण राहणार नाही आणि मेहनत चांगली करावी आणि गावांचे जे काही प्रश्न असेल ते एक एक करून आपण सर्व सोडू आणि विश्वास ठेवा, आम्ही सोडूनच दाखवणार. परत एकदा सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पेणकरपाडा.
धन्यवाद.